ज्यावेळेस आपण रणपूर खुंटावर जे बर्डिंग करतो तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी एवढी मोठी एवढी काळजी खूप घेतली पाहिजे की जे मा मातृवृक्ष आहे ते चांगल्या प्रकारे त्याचे फळं पण चांगल्या प्रकारे असले पाहिजे. डोळे काढता वेळेस झाड जे पूर्णपणे रसदार असलं पाहिजे, रोगग्रस्त झाडाचे डोळे नाही काढले पाहिजे. आणि डोळे काढता वेळेस रसदार जी काडी आहे तेच काडी आपण काढायला पाहिजे की जेणेकरून इकडं डोळे फास्टमध्ये बाहेर निघतात. काडी काढता वेळेस जर आपण जर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जर ताण दिला असेल तर डिसेंबर दहा दहा डिसेंबरला जर पाणी सोडलेलं जर असेल तर साधारणतः ते जानेवारीच्या न दहा ते बारा डिसा दहा ते बारा तारखेला पूर्णपणे रसरशीत काडी डोळे बांधण्यासाठी तयार होते मातृवृक्षावर. आणि हे अशी आपण जे रसरशीत काडी याच्यावर मातृवृक्षावरली काढतो. काढल्यानंतर याला याचे जे जी काडी आहे ती काडीचे आपण पूर्णपणे पानं जे ते डोळ्याच्या एक साधारणतः एक गहूभर गहूभर राहिले पाहिजे ना, अशा पद्धतीनं हे पानं कट करून टाकायचे. आणि कट केल्यानंतर जे आपलं जे डोळ्या जी डोळ्याचा जो भाग आहे तो याला याला दहा ते पंधरा डोळे, बाकीचा हा जो कावळा भाग आहे हा पूर्णपणे कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे ही मातृवृक्षाची जी डोळा पद्धत काढतो आपण ते अशा प्रकारे काढून याला आणि त्याला वल्ल्या फडक्यामध्ये किंवा एका बकेटमध्ये थोडं थोडंसं पाणी घेऊन हे त्याच्यामध्ये थोडं एक तास भिजू घालायचे. आणि भिजू घातल्यानंतर रणपूर खुंटं जे आहे ते खुंटावर न्यू सलारचं त्याला डोळे काढून याला बांधतो आपण.